स्वतःची किंमत वाढवण्यासाठी काही महत्त्वाची गोष्टी लक्षात ठेवावीत. हे खालील वीस गोष्टी तुम्हाला यशस्वी होण्यासाठी मदत करू शकतात. आत्मविश्वास वाढवा. स्वतःवर विश्वास ठेवणे हे महत्त्वाचे आहे. आत्मविश्वास आपोआप आपली किंमत वाढवतो. स्वतःचा विकास करा. स्वतःच्या कौशल्याची आणि ज्ञानाची निरंतर वृद्धी करा. तंदुरुस्त राखा. शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती आपली किमतीला वृद्धी देते. लक्ष्य निश्चित करा. जीवनातील स्पष्ट उद्दिष्ट ठरवा आणि त्यानुसार काम करा. समयाचे व्यवस्थापन करा. वेळेचे योग्य नियोजन आपली उत्पादकता वाढवते. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जीवनाचे सर्व गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा. नवीन गोष्टी शिकत राहा आणि सतत नवे शिकत राहणे आणि स्वतःला अपडेट ठेवणे महत्त्वाचे आहे. समाजाशी जुळवा. चांगले सामाजिक संबंध आपली प्रतिष्ठा आणि किंमत वाढवतात. भावनिक बुद्धिमत्ता वाढवा. आपले भावनिक नियंत्रण आणि इतरांच्या भावना समजून घेण्याची क्षमता वाढवा. सतत आव्हान स्वीकारा. स्वतःला आव्हान देणे म्हणजे स्वतःचा विकास करणे. संप्रेषण कौशल्य सुधारवा. संवाद करताना स्पष्ट आणि प्रभावी व्हा. स्वतःला प्रेरित करा. आतूनच प्रेरित राहा, इतरांवर अवलंबून राहू नका. संवेदनशीलता वाढवा. इतरांच्या दृष्टिकोनाच्या आणि भावनांची कदर करा. आपल्या चुका मान्य करा. चुका करणं माणुसकीचा भाग आहे, त्यातूनच शिकण्याची तयारी ठेवा. नवीन विचार स्वीकारा. जुन्या धारणांना बाजूला ठेवून नव्या विचारांना स्वीकारा. निरंतर आत्मपरीक्षण करा. स्वतःच्या वर्तनाची तपासणी करा आणि सुधारणा करा. शारीरिक भाषा सुधारावा. आपली शारीरिक भाषा प्रभावी आणि विश्वासार्ह ठेवा. स्वतःला केवळ समजून नको नका घ्या, इतर इतरांना देखील समजून घ्या. दुसऱ्यांचा दृष्टिकोन समजून घेणे. साधेपणात सौंदर्य पहा. साध्या गोष्टीत आनंद मिळवा आणि त्यात समृद्धी शोधा. संकटाशी लढा. जीवनातील संकटांची काळजी घेऊन त्यावर मात करा. संकटाशी लढा. जीवनातील संकटाशी काळजी घेऊन त्या.